सध्या मान्सून पूर्व पाऊस राज्यात बघायला मिळत असला तरी कोकण आणि मुंबईत मात्र मान्सूननी जवळपास धडकी मारली आहे. कारण मान्सूनच्या पावसाचा फटका हा मुंबईला बसतोय, पण तितकाच पावसाचा आनंद सुद्धा मुंबईकर लुटतायत. पहिल्याच पावसाळ्यात मुंबईची तुंबई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. मध्यरात्रीपासून मुंबई आणि परिसरात जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मुंबईतल्या सखल भागात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. नेहमीप्रमाणे हिंदमाता, किंग सर्कल आणि सायन लोकल स्टेशनवर पाणी साचल्यानं प्रवाशांना मनस्ताप सहन करावा लागतोय. हवामान विभागानं बारा तारखेपर्यंत मुंबईत मुसळधार पावसाचा इशारा दिला आहे. त्यामुळे सर्व यंत्रणाही सतर्क झाल्या आहेत. पण सगळीकडे पाणी साचल्यामुळे मुंबईकरांचे हाल होण्यास सुरुवात झाली आहे. तर तिकडे भायखळा पोलीस ठाण्यात पाणी शिरल्यानं पोलिसांना कर्तव्य बजावताना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. याबद्दल आणखी माहिती घेण्यासाठी आपली प्रतिनिधी मनश्री पाठक आता आपल्यासोबत आहे. मनश्री, नेमकी काय अधिक माहिती मिळते, काय परिस्थिती आहे वरळी, हिंदमाता, सायन, दादर आणि दक्षिण मुंबई जी आहे तिथे नेमकी काय परिस्थिती उद्भवली आहे पावसामुळे?
पावसाचा जोर सध्या कमी झालेला आहे. सध्या मी वरळीमध्ये आहे. वरळीतलं वातावरण, वरळीच्या वरळी सीफेसवर मी आहे. पाऊस ओसरला आहे, पावसानं काही काळ विश्रांती घेतली आहे, त्याच्यामुळे मुंबईकर पावसाचा आनंद लुटण्यासाठी, पावसाळी वातावरणाचा आनंद लुटण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. मात्र निश्चितपणे सकाळपासून जी परिस्थिती झाली होती ती हिंदमाता पासून सायनपर्यंत संपूर्ण जो हायवे होता, संपूर्ण रस्ता होता तो तुंबलेला होता. पाणीच पाणी अशी परिस्थिती झाली होती, कमरेपर्यंतचं पाणी साचलं होतं आणि अवघ्या एका तासाच्या पावसात ही परिस्थिती निर्माण झाली होती. खरं तर हिंदमाता या ठिकाणी चार ते पाच पंप लावण्यात आले होते, मात्र त्याचाही काही उपयोग झाला नाही. मॅनहोल्स उघडी करण्यात आली होती, त्याच्यामुळे जागोजागी धोका होता. मात्र कमरेपर्यंतच्या पाण्यात वाट काढत मुंबईकर पुढे निघालेले होते. अनेकांच्या गाड्याही बंद पडलेल्या होत्या. मात्र आता परिस्थिती हळूहळू आटोक्यात येते असं चित्र बघायला मिळतंय, कारण पावसानं आपला जोर कमी केलेला आहे, पावसानं विश्रांती घेतलेली आहे. सध्या जे वरळी सीफेसवरचं चित्र आपण बघतोय की मुंबईकर एन्जॉय करायला वरळी सीफेसवर बाहेर पडलेत. मरीन ड्राईव्ह किंवा वरळी सीफेसवर आपल्याला अशा प्रकारचं दृश्य बघायला मिळतं. एकीकडे हे दृश्य आहे, पावसाची मजा लुटतायत मुंबईकर, आणि दुसरीकडे मात्र Hindmata, Sion circle, King circle या ठिकाणी अक्षरशः कमरेपर्यंतच्या पाण्यात वाट काढणारे मुंबईकर आहेत. खरं तर अशा प्रकारची दोन चित्र ही मुंबईत सगळीकडेच बघायला मिळतात. मात्र मुंबईकरांनी आज या पावसात एन्जॉय करायचं ठरवलंय. पाऊस जेव्हा केव्हा विश्रांती घेईल तेव्हा बाहेर पडा आणि मजा करा, हे एकच सूत्र मुंबईकरांनी अवलंबलेलं आहे. कारण वीकेंड आहे, शनिवारचा दिवस, सुट्टीचा दिवस आहे, त्याच्यामुळे मुंबईकर एन्जॉय करतायत. काही मुंबईकर इकडे आपल्या सोबत आहेत, मजा करायला आलात, पावसा पावसाळी हवा, पावसाची मजा लुटायला आलात तुम्ही.
हो, आम्ही लोअर परळवरून आलो आहे. दोन तीन महिने फारच उन्हाचा त्रास होत होता. कधी पाऊस पडतो असं आम्ही वाट बघत होतो आणि दरवर्षी आम्ही अ, वरळी चौपाटीलाच या पावसाची मजा घ्यायला येतो. तर वातावरण चांगलं आहे, आज फार अ, पाऊस पडतो आहे, सगळे फॅमिली इथे आलेत म्हणून आम्ही सुद्धा या पावसाची मजा घ्यायला वरळीला एकत्र आलो. आमची फॅमिली आलेली आहे पूर्ण ही. फार मजा येते.
पण अनेक ठिकाणी पावसाचं पाणी तुंबलेलं होतं. व- सकाळी आपण बघितलं Hindmata, Sion circle, King circle इथे पाणी तुंबलं होतं. अजूनही ते पाणी पूर्णतः ओसरले असं म्हणता येणार नाही. नेहमीची ही कटकट आहे.
हा, ही सालाबादप्रमाणे ह्याही वर्षी पाणी तुंबण्याची जी प तिकडची परंपरा आहे ती तशीच चालू आहे. याचा अर्थ असा होतं की इथे प्रशासनाचा थोडंफार लक्ष कमी गेलेलं आहे, त्यामुळे तिथली परिस्थिती अजून काय सुधरत नाही आहे.
तुम्ही पण लोअर परेलवरून आलात,
हम्म, लोअर परळवरूनच आलो.
मजा करताय?
हो, खूप मजा करतोय.
एकंदरीतच मुंबईकर इकडे मजा करतायत. मात्र अर्थातच दुसरं चित्र जे आहे मुंबईतलं ते म्हणजे पाणी तुंबल्यामुळे मुंबईकरांचे होणारे हाल. हे चित्रही मुंबईकरांना फारसं नवीन नाहीये. मात्र जेव्हा केव्हा संधी मिळेल, जेव्हा पाऊस विश्रांती घेईल तेव्हा अशा प्रकारे घराबाहेर पडायचं आणि थोडी थोडकी का मजा होईना आपण पदरात पाडून घ्यायची, असंच मुंबईकरांचं सध्याचं सूत्र आहे.
अगदी खरं, धन्यवाद मनश्री. नेमकं वरळी सीफेसला काय वातावरण आहे आणि मुंबईकर कशा पद्धतीने या सगळ्या वातावरणाचा आनंद लुटतायत हे तू आम्हाला दाखवलं, त्याबद्दल. आपण बघितलं वरळी सीफेसवर लोक पावसाचा आनंद लुटतायत आणि वीकेंड असल्यामुळे तिथे वेगवेगळे फुटबॉल्स असतील किंवा मॅचेस हे सुद्धा तरुण तरुणी खेळत आहेत तिथे. आणि इतकंच नाही तर सहकुटुंब लोक वरळी सीफेसवर या सगळ्या पावसाचा आणि समुद्राचा आनंद लुटायला आले आहेत.